आज ना व्हिडिओची सुरुवात मंदिरापासूनच केली. सकाळची देवपूजापासूनच व्हिडिओची सुरुवात करावं म्हणे मन प्रसन्न राहतं आणि घरामध्ये एक पॉझिटिव्हशी अशी ऊर्जा राहते. तर आता मी काय केले, मंदिर आंघोळ वगैरे माझे सगळं झाले. माझा मोठा मुलगा पण शाळेत गेला आहे आणि मी आता काय करते, सगळे मंदिराची साफसफाई करून घेते, कारण की आपण रोज पूजा करतो, फुलं ठेवतो, तांदूळ वगैरे, हळदी कुंकू हे सगळं पडलेलं असतं ना, आणि अगरबत्तीचा वगैरे हे कचरा सगळा राहतो. तर मी ते सगळं मंदिर आता क्लीन करून घेतलं आणि तुपाचा दिवा लावते ना, मंदिर काळा होतो त्यामुळे मी तुपाचाच दिवा लावते, तेलाचा नाही लावत. तर ती आता थंडीचे दिवस आहे ना, तशी वात एकदम कडक होते. दिवा उजला ना मग ते थंड होतं ना, ते दिवा वरतीच येत नाही, मग त्याला एवढा त्रास होतो ना की वरती वात काढायला. तर असं होते. आता मी वात वरती काढली, आता तूप पण टाकलं आणि मस्त दिवा लावून घेतला, अगरबत्ती पण लावली आणि देवाला नमस्कार करते आणि देवाला माझं जसं आहे तसंच चालू दे बोलते आणि मी जे काम करते त्याच्यात मला फक्त यश मिळू दे एवढंच देवापाशी माझी प्रार्थना आहे. चला असो, आता आले किचनमध्ये, तर आता जेवणाची तयारी आहे स्वयंपाकाची. तर आता मी चवळी काल बाजारातून आणले होते, ते चवळीची भाजी उकडायला साफ करून तर मी रात्रीच ठेवली होती आणि आता उकडायला ठेवलेली. आणि दूधवाल्याच्या घरी ना कोणाचं तरी लग्न आहे तर दूध काही देतच नाही, त्यामुळे मला दोन दिवसापासून काळी चहा प्यावं लागायली. तर असो आता त्यांच्या पण घरी काहीतरी कार्यक्रम आहे, त्यांना पण टाईम नसेल भेटत तर आपण काय त्यांना बोलू नाही शकत ना. तर आता मी काळी चहा करणार आहे आणि साखर थोडी जास्त टाकणार आहे, कारण की इथल्या चहाच्या पावडर पत्तीने ना तर चहा काळा चांगला लागतच नाही, एवढा कडू लागतो ना, खूपच कडू लागतो, टेस्टच नाही आहे. दूध टाकलं तरच बरं लागतं. तर आता मी काय करते, बाजरीच्या भाकऱ्या करून घेणार आहे पटापट. आणि मला ना परातीत भाकऱ्याच होत नाही, कारण की परात अशी सरकत राहते ना, त्यामुळे भाकऱ्या नाही होत. त्यामुळे मी ओट्यावरच भाकऱ्या करते आणि बाजरीची. आणि असं झालं की नऊ शिकणारी अशी भाकरी झाली माझी, हातावर घेतली तर ती एकदम स्लिप झाली, तर माझी भाकरीच तुटली थोडीशी, तर मी तशीच टाकले. त्याला असो आता मी आता हिरवी मिरची ना ख आणि मी एकदम जुन्या परंपरानेच वागते, कारण की हे बघा हा खलबत्ता आहे माझा, मी ह्याच्यातच सगळे माझी जेवढी हातोहात लागणारे मिरची पावडर, सॉरी हिरव्या मिरच्या, लसूण पेस्ट, हे सगळं शेंगदाण्याची चटणी वगैरे मी ना खलबत्त्यातच वाटते आणि मला त्यातले खूप टेस्ट लागते आणि मला तीच आवडते. चला असो आता आले एक बेड की मशीनमध्ये कपडे बेडशीट टाकले, कारण की जे मी धान्य सुकवले होते ना ते बेडशीट ना सगळ्या खराब झाल्या होत्या, तर मी त्यांना मशीनला सगळ्या बेडशीट धुवायला टाकले आणि हे कपडे जे आहेत ना मी हाताने धुणार आहे. घरचे वापरायचे कपडे मी हातानेच धुते. कधी जर मला इमर्जन्सीला लईच कंटाळा आला, जर मी कुठे बाहेर जाणार असेल किंवा काय प्रॉब्लेम असेल तरच मी मशीनला कपडे टाकते. तर हे बघा आता मी दगडावरच कपडे धुते, कारण की मला दगडावरच कपडे निघतात, फरशीवर कपडे धुता येत नाही. त्यामुळे सवय लहानपणापासून तीच आहे ना की दगडावरच कपडे धुतो, तर मी दगडावरच कपडे धुते. मी कुठून कुठून शोधून दगड आणलाय मलाच माहिती आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.